हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली ग्रामपंचायतीनं धडक मोहीम राबवत बाजारपेठेतील अतिक्रमण उद्ध्वस्त केलं. या कारवाईमुळे बाजारपेठेच्या रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. ग्रामपंचायतीच्या या धडक कारवाईचं ग्रामस्थांमधून कौतुक होत आहे. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावात अनेकांनी घरं बांधत असताना बांधकामाचे नियम धाब्यावर बसवले आहेत. गटारीवर, रस्त्यावर आणि मिळेल तिथं अतिक्रमण करून वाहतुकीला अडथळा निर्माण केला होता. या अतिक्रमणांमुळे ग्रामस्थांसह बाजारपेठेतून जाताना वाहतूकधारकांना चांगलीच कसरत करावी लागत होती. गेल्या काही वर्षांपूर्वीही ग्रामपंचायत प्रशासनानं गावातील मुख्य रस्त्यावरील आणि इतर ठिकाणी असणाऱ्या अनेक अतिक्रमणांवर जेसीबी चालवून अतिक्रमणं जमीनदोस्त केली होती. पण नंतरच्या काळात अनेकांनी पुन्हा अतिक्रमण करत रस्त्याच्या कडेला आणि गटारीवर बांधकामं केली होती. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाला गटारीची स्वच्छता करण्यात अडथळे निर्माण झाले होते. काहींनी तर त्यानं अतिक्रमण केलंय मग मी का करू नये अशी भूमिका घेत अतिक्रमणांचा सपाटाच लावला होता. पण पुन्हा एकदा ग्रामपंचायत प्रशासनानं अतिक्रमणांवर धडक कारवाई केली. त्यामुळे मुख्य बाजारपेठ आणि गावातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. नवीन बस स्टँड आणि जुन्या बस स्टँडवर केलेली अतिक्रमणं तात्काळ काढण्याची मागणी ग्रामस्थांमधून होतीये. अतिक्रमण विरोधी कारवाईत ग्रामसेवक SA Hanumante, Suchit Chougule, Ashok Shinde यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.